पहिला जेव्हा प्रोमो आला, काय रिॲक्शन तुझी आणि स्वतःला टीव्हीवरती पाहून घरच्यांचे काय रिॲक्शन?
खूप एक्साइटमेंट होती, कारण की I think म्हणजे हे एक्साइटमेंट बिल्ड झाली होती गेल्या 3-4 महिन्यापासून, जेव्हा आम्ही काम करायला सुरू केलं होतं ह्याच्यामध्ये. आणि मग तो प्रोमो जेव्हा येणार होता, जेव्हा त्यांनी मी सांगितलं होतं की आत्ता आता येणार आहे प्रोमो. लिटरली माझी सकाळी 7 वाजता सोशल मीडियावरती रिलीज झाला होता प्रोमो स्टार प्रवाहाच्या हँडलवरती. आणि माझी मम्मी I think रात्रभर झोपली नव्हती, कधी 7 वाजतात आणि कधी प्रोमो येतोय. म्हणजे विचार कर एक्साइटमेंट लेवल काय असेल. प्लस इनफॅक्ट जो दिवसभर स्टार प्रवाहावरती ते प्रोमो चालू होतं, दिवसभर तो टीव्हीला चालू असायचा आणि दिवसभर स्टार प्रवाह चालू असायचं आणि आम्ही एव्हरीडे फक्त तेच चालू आहे, प्रोमोज आणि प्रोमोज असं. तर एक्साइटमेंट लेवल is max. म्हणजे आजही जेव्हा मी इथे आलोय आणि आपलं जे बाहेर कार्यक्रम झाला आणि सगळं ते एंट्रीचं वगैरे सीन झाला, तर त्याच्यानंतर सुद्धा ते जेव्हा सोशल मीडियावरती आता गेले, ते व्हायरल झालंय, तर ते पण मला मम्मीने फोन केला, अरे मस्त वाटतंय, काय डान्स केला तू, एक नंबर असं.
घरच्यांच्या रिॲक्शन आहे काय? तिथे काही वेगळं सेलिब्रेशन किंवा इमोशनल वातावरण झालं होतं घरी? कारण पहिलीच मालिका, जय नाव सुद्धा आहे. काय सांगाल? घरचं काय?
हा, म्हणजे इमोशनल तर माझी मम्मी प्रत्येक कामानंतर होते. म्हणजे मी जे काही चांगलं काम घेतो किंवा चांगलं काम मला मिळतं, तर ती एकदम अशी इमोशनल तर होतेच. आणि बाकीचे तर काय, म्हणजे पप्पा तर थोडे असे जास्त इमोशनल असतात, पण पप्पा एकदम असं काय म्हणतात, he feels very proud. म्हणजे ते प्रत्येक त्यांच्या सर्कलमध्ये किंवा त्यांच्या मित्रमंडळीमध्ये एकदम असं प्राऊडली गर्वाने सांगतात की अरे जयचं हे आलंय, अरे जयचं हे आलंय, ते बघा. So that is a good thing की पेरेंट्सचा पण सपोर्ट. आणि माझी आजी आणि आजोबा ते पण खूप ॲक्टिव्ह असतात माझ्या लाईफला घेऊन. तर आजी पण एकदम खूप ह्याच्यामध्ये असते की जयनी असं केलं. मग ते गावी पण गेली तर ती प्रत्येकाला सांगणार की हे या या वाजता आता आता जयचं लागणार आहे, आता ते बघायचं तुम्ही असं. असं.
बरं. पहिला प्रोमो विचारली जेव्हा मालिका आणली होती, विशाल सुद्धा असणार आहे, पूजा सुद्धा असणार आहे, काय रिॲक्शन तुझी आणि बाकीच्या कलाकार एकंदरीत कळल्यावरती तुझी काय रिॲक्शन होती आणि कॅरेक्टरबद्दल काय सांगशील, कसं वाटलं होतं हे सगळं?
I think दोघंही, मी दोघांनाही ओळखत होतो बिफोर the show. विशालला तर एकदम क्लोजली ओळखत होतो. पूजाला because of ती जी प्रिव्हियस सिरियल होती स्वाभिमानमुळे. बट तिचा तर स्वभाव खूप म्हणजे खूप जास्तच गोड आहे ती. म्हणजे आपण म्हणतो ना की एवढा पण गोड नसावं, तर तसं ती एकदम हे आहे. इन टर्म्स ऑफ काम म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी पण म्हणा, ती खूप ॲडजस्ट करायला रेडी असते दर गोष्टींमध्ये. आणि काम पण तिचं चोख आहे. असं नाही की कंटाळवाणा आहे किंवा काय मस्ती उगाच करायची सेटवरती नको ती, तसं पण नाही. जिकडे मस्ती तिकडे मस्ती, तिला ते लिमिटेशन्स माहिती आहेत. प्लस इनफॅक्ट विशालचं तर म्हणजे माझा बॉन्ड पहिल्यापासून चांगला आहे. <laughs> आणि <laughs> नाही नाही, ॲक्च्युली ते काय चांगलंच होतं, बट ते शोमध्ये it's a reality show.
महाराष्ट्रात
आणि नंतर मग तर ते आम्ही I think ते जे जे झालं ते झालं, ते विसरलो. आणि रिअल लाईफमध्ये आपण कुठे तसे सिच्युएशन्स येतात आपले की आपण भांडणार किंवा काय करणार. So with time I think ते पण खूप चांगले झाले आमचे रिलेशन आणि बॉन्ड चांगला झाला. आणि आता तर म्हणजे it is amazing.
बरं, काय म्हणजे तुमच्यामध्ये कन्व्हर्सेशन होतं का विशाल आणि तुझ्यामध्ये लास्ट रियालिटी शो बद्दल, किंवा पूजाला असं सांगणं होतं का कधी काय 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 केलं असं काही
तिला बिलकुलही इंटरेस्ट नसतो आमच्यामध्ये ऐकण्याचा. मस्ती नाही करत. आम्ही जिकडेही आता प्रमोशनसाठी जातोय, तर डेफिनेटली लोकं आम्हाला विचारतात आमच्या प्रिव्हियस शोबद्दल.
हो.
आता त्यांना असे दोन जण एकत्र भेटली आहेत, <laughs> जे कधी आलेच नव्हते त्यांच्या शोवरती. हे दोघं आहे, हा नॉर्थ हा साऊथ. तर ते लोक आले, मग ते विचारणार ना की काय रे असं का? तर ही तर म्हणजे त्याच्यामध्ये आमची पिसते बिचारी. म्हणजे ती बोलते की अरे क्या है तुम लोग का पुराना शो का ही बात करते हैं, मेरे बारे में कोई बात नहीं करता है. म्हणजे ते तसं होऊन जातं तिचं. <laughs>
बरं, आता पुढे काय बघायला मिळणार आहे आणि या मालिकेच्या निमित्ताने तुझं कॅरेक्टर अजून बिल्ड होईल, प्रेक्षकांना तू वेगळा दिसणार आहेस, तुला काय वाटतं प्रेक्षकांनी आता तुला एक नवी ओळख सुद्धा मिळेल महाराष्ट्राची, काय वाटतं, कसं बघतोयस याकडे?
खूप पॉझिटिव्हली बघतोय. म्हणून मेन माझा इंटेन्शन शो करण्याचा हा तेच होता की लोकांच्या परत घराघरात जाऊन पोचणं. आणि इनफॅक्ट जो शो मी मागे केला होता त्याच्यामध्ये यूथ जास्त इन्व्हॉल्ड होतं. या I think शोमध्ये अडल्ट्स आणि ओल्डर अडल्ट जास्त इन्व्हॉल्ड असतात. तर आता तो एक चॅलेंज असणार आहे की त्यांच्या मनामध्ये घर बनवणं. So it is a fresh start for me. असं नाही आहे की आपण ऑफकोर्स मी एक काहीतरी कॅरी करतोय एक हे, पण आता परत एक नवीन चॅलेंज आहे की त्यांच्या घरामध्ये, त्यांच्या मनामध्ये घर बनवायचं आहे. सो एक्साइटमेंट लेवल आहे, प्लस नर्वसनेस पण आहे, प्लस पॉझिटिव्हनेस पण आहे की माहिती आहे की एवढा मोठा चॅनल आहे. प्लस नर्वसनेस यासाठी आहे की I want to keep up to that expectations, की लोकांचे जे एक्सपेक्टेशन्स आहेत की असं नाही झालं पाहिजे की अरे तुला आम्ही असं बघत होतो पण हे असं निघतंय. तर मला ते पण नाही करायचं. सो सगळ्या गोष्टी बॅलन्समध्ये आहेत. But I hope within a month I will be comfortable and things will be great.
Thank you so much.
Thanks.